होलार समाजाच्या विविध मागण्यांसाठी पंढरपुरात मुख्यमंत्र्यांसमोर निदर्शनं आणि रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला. अनुसूचित जातीतील होलार समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक प्रगती झाली नाही. होलार समाजासाठी स्वतंत्र अभ्यास आयोगाची निर्मिती करावी, होलार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं, या मागण्यांसाठी पंढरपुरात मुख्यमंत्र्यांसमोर निदर्शनं करण्यात येणार आहेत, अशी माहिती अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार केंगार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अमृत महोत्सवी वर्षामध्ये एस सी कॅटेगरीतील सव्वीस नंबरला असलेल्या होलार समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व सांस्कृतिक दुरवस्था अनेक वर्षापासून जैसे आहे. हा समाज अतिशय उपेक्षित, वंचित व दुर्लक्षित आहे, प्रचंड मागासलेला आहे. या समाजाच्या प्रश्नांना व समाजाला महाराष्ट्रामध्ये आज अखेर कोणत्याही सरकारने न्याय दिलेला नाही. म्हणून या समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी व होलार समाजाच्या सामाजिक प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांसमोर गाऱ्हाणे मांडण्यासाठी आम्ही संघटनेच्या आणि समाजाच्या वतीने पंढरपूरला आषाढी एकादशीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत. तेव्हा एकनाथ शिंदेची गाडी महाराष्ट्रातील होलार समाज सतरा तारखेला आषाढी वारीला आल्यानंतर अडवणार आहे.
या पत्रकार परिषदेला रणजित ऐवळे, हैदर केंगार, सचिन गुळब, सुभाष भडंगे, दुर्योधन जावीर, रघुनाथ ऐवळे आदी उपस्थित होते.